अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मोठा शक्ती प्रदर्शन या निमित्ताने रत्नागिरी जिल्ह्यात पाहायला मिळालं. यानिमित्त रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल दोन्ही जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते पदाधिकारी असतील यांनी गर्दी केली होती. मोठे शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत आहेत सिंधुदुर्गातून आलेले मालवणचे माजी सभापती राजू परुळेकर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. साहेब, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन झाले मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो, हे जल्लोषात आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कशा पद्धतीने प्रचार असणार, काय नियोजन आहे?
काल सकाळी ज्यावेळी आदरणीय राणे साहेबांची या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, म्हणजे अगोदर आम्हाला सर्वांना अपेक्षित होतं, तरी पण अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात संचार उत्साह निर्माण झालेला आहे की आपल्याला जे अपेक्षित आहे, आपल्या आपला जो नेता आहे जो गेली पाच वर्ष या केंद्रामध्ये आपला नेतृत्व करत होता, तो पुन्हा एकदा त्या केंद्रामध्ये जाणार आहे आणि आपल्या या जिल्ह्याचा राहिलेला जो बॅकला गेल्या दहा वर्षामध्ये जो अविकसित भाग आपला निर्माण झालेला आहे तो पुन्हा विकसित करण्यासाठी आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या पाठीशी ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मालवणची जनता ठामपणे उभं राहील. आणि गेली पंधरा दिवस आम्ही गावोगावी, वाडोवाडी आणि विभागीय मेळे घेऊन याची प्रणिती ठरवून प्रचाराचा शुभारंभ सुद्धा केलेला आहे आमच्या या मालवण तालुक्यामध्ये.
विरोधकांकडून सांगण्यात येत आहे अडीच लाख मताधिक्याने आपला विजय होणार आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने तुमची रणनीती आहे आणि किती मताधिक्याने आपला विजय होईल आणि विरोधकांना कशा पद्धतीने निकालातून उत्तर द्याल?
मला सांगा, विरोधकांचा दावा पूर्णपणे खोटा आहे. जर त्यांना अडीच लाखाचं त्यांची गॅरंटी असेल तर त्यांनी गणित आम्हाला दाखवावं. ज्यावेळी विनायक राऊत यापूर्वी ज्यावेळी निवडून आले त्यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना, भाजप हे दोन पक्ष सामील होते आणि आम्ही फक्त स्वाभिमान म्हणून त्यावेळी लढलो, त्यावेळी सुद्धा आम्ही अडीच तीन लाखाच्या पुढे होतो. आता आमची ही मतं भाजप, जुनं भाजप आम्ही झाले एकत्र झालेली मतं, शिवसेना जी फुटलेली आहे आणि सामंत साहेबांचं इकडे वर्चस्व फार मोठं आहे, त्यांची मतं, आर पी आय आणि राष्ट्रवादी या सर्वांच्या मताची बेरीज घातली जर ही एक गट्टा मतं पडली तर त्यांना अडीच लाख नाही अडीच डिपॉझिट त्यांचं जप्त होईल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि काल ज्यावेळी त्यांनी फॉर्म भरला त्यावेळी आपण पाहिलं असेल त्यांचा मेळावा एका हॉलमध्ये झालेला आहे आणि आजची गर्दी आणि त्या गर्दीचं जर आपण विवंचन केलं तर राणे साहेबांचा विजय अडीच लाखाच्या फरकाने शंभर टक्के होईल, यात कोणत्याही प्रकारची शक्यता नाही. धन्यवाद.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं की विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीचं राजू परुळेकर यांनी म्हटलंय. कॅमेरामन साहिलसह कृष्णा ढोलम, Kokansad live, Ratnagiri.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.